दिल्लीच्या त्रिकुटानं एका महिन्यापूर्वी गोव्यात मोठा उद्योग उभारून त्या कंपनीत विविध राज्यांतील एकवीस उच्चशिक्षित तरुणांची भरती केली. त्यांना प्रशिक्षणाबरोबरच मासिक पस्तीस ते चाळीस हजारांचं वेतन ठरवलं. पण एका महिन्यातच या त्रिकुटासह सर्व एकवीस तरुण तुरुंगाची हवा खात आहेत. कारण ही कंपनी चक्क अमेरिकेतील नागरिकांना कॉल करून गंडा घालत असल्याचं समोर आलं. कोण आहेत हे उच्चशिक्षित तरुण, पाहूया डिजिटल वृत्तांत. झारखंडच्या जामतारा गावाबद्दल तुम्ही ऐकून असाल. भारतातील सगळ्यात मोठ्या सायबर ठगांचं गाव म्हणून हे गाव कुख्यात झालंय. या गावात पूर्वी मातीची घरं होती, लोक शिक्षणात मागास होते. पण आता या गावामध्ये मोठे आर सी सी बंगले आणि प्रत्येक कुटुंबाकडे लक्झरी कार आहेत. कारण या गावातील तरुण हे अतिशय चालाकीनं कॉल सेंटर चालवून देशभरातील लोकांना लुटण्याचा धंदा तेजीत करत आहेत. आश्चर्य म्हणजे गावातील एकही गुन्हेगार पोलिसांच्या हाती लागत नाहीये. असाच प्रकार आता गोव्याच्या वास्को शहरातील जुवारीनगरमध्ये सुरू असल्याची खबर सायबर सेलला मिळाली होती. या गुप्त माहितीवरून बावीस नोव्हेंबरच्या रात्री पोलिसांनी एका बंगल्यावर छापा टाकला आणि एक दोन नव्हे तर तब्बल चोवीस जणांना अटक केली. त्यानंतर चौकशी केल्यावर अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणाची सविस्तर माहिती खुद्द police महासंचालक अलोक कुमार यांनी प्रसारमाध्यमांना दिली. नवी दिल्लीचा मयांक कौशिक आणि नितीन सहानी यांच्यासोबत हरियाणाच्या आशिष वाजपेयी या त्रिकुटानं वास्कोत एक कॉल सेंटर सुरू केलं. त्यानंतर कर्मचाऱ्यांची ऑनलाईन भरती सुरू केली. मासिक पस्तीस ते चाळीस हजारांचं वेतन ठरवलं. ही जाहिरात बघून गोव्यात मोठ्या पगाराची नोकरी मिळते म्हटल्यावर विविध राज्यांमधील पदवीधर उच्चशिक्षित तरुणांनी अर्ज केले. अशा प्रकारे एकवीस कर्मचाऱ्यांची भरती केल्यानंतर त्यांना अमेरिकेतील लोकांना कसा गंडा घालायचा त्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. मग हे कर्मचारी अमेरिकेतील नागरिकांना फोन करून ॲमेझॉन, बँक कर्मचारी, PayPal, I O S, Zelle Pay, Apple Pay किंवा सरकारी संस्था आणि अंमलबजावणी अधिकारी असल्याचं सांगून पैसे उकळू लागले. बिटकॉईनच्या माध्यमातून त्यांनी हा धंदा सुरू केला होता. अशा प्रकारे एका महिन्यात त्यांनी अमेरिकेच्या नागरिकांना एक कोटींचा गंडा घातल्याचं समोर आले. पोलिसांनी घटनास्थळावरून सव्वीस लॅपटॉप, सव्वीस मोबाईल, आठ राऊटर आणि इतर साहित्य जप्त केले. टोळीवर भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे अठरा उपकलम चार, तीनशे एकोणीस उपकलम दोन, आर डब्ल्यू तीन उपकलम पाच आणि माहिती व तंत्रज्ञान कायद्याचे कलम सहासष्ट डी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. या संशयितांची नावं अशी आहेत: मयांक कौशिक, नितीन सहानी, आशिष वाजपेयी, विकास श्रीवास्तव, समीर मुसा, गगनदीप सिंग, पुष्पेंद्र सिंग, आकर्ष मिश्रा, अखिलेश गुप्ता, गुलजार अहमद, लक्ष्य शर्मा, प्रियांशू शर्मा, आशिष मुरकर, शाहरुख अजीज, मोहम्मद निजामुद्दीन, तुषार वाणी, मोक्ष राजपूत, लवकेश सोळंकी, केवल आगरवाडकर, चिराग वर्मा, दमन चंद्रा, शहाबाज खान, साक्षर आनंद आणि नफी वाणी. या संशयितांना शनिवार तेवीस नोव्हेंबर रोजी वास्कोच्या प्रथम वर्ग न्यायालयानं तीन दिवसांची police कोठडी ठोठावली होती. एकंदरीत प्रकार बघता शिक्षणाचा उपयोग इतरांना लुबाडण्यासाठी करणाऱ्यांची संख्या आता वाढत चालली आहे. त्यामुळं शिक्षणामुळं माणूस घडतो किंवा शिक्षणामुळं प्रगती करतो या विचारसरणीलाच कुठेतरी धक्का बसला आहे. म्हणूनच वैज्ञानिक तंत्रज्ञान आत्मसात करणाऱ्या माणसामध्ये आधी नीतिमत्ता निर्माण करणारं शिक्षण देणं ही काळाची गरज बनले असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.